Hello family, good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर Pooja Lifestyle and working blog या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर छान अशी मॉर्निंग झालेली आहे आणि आज आमचा मूड खूप फ्रेश आहे, कारण आज आम्हाला करायची पिंक कलरची चपाती असं राज बोलत होता. तर पिंक कलरची वगैरे असं काही नाही आहे, तो त्याला रेड आणि पिंक कलरची चप्पा किंवा पराठा असं म्हणतो. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं जे म्हणजे रेसिपीचा पूर्ण ब्लॉग नाही दाखवणार आहे, पण तुम्ही म्हटलं तर तेही लवकरच व्हिडिओ येईल. तर यामध्ये मी बीटचा पराठा बनवलेला होता. राजला बीटचे लाडू वगैरे मी खूप जास्त प्रमाणात खाऊ घालण्याचा प्रयत्न करते, पण तो नाही खात, त्याची इच्छा असेल तेव्हाच खातो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं रेसिपी दाखवणार आहे, पण टोटलमध्ये जर पूर्ण रेसिपी तुम्ही म्हटलात तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय झालं राज? मी नाही बनवले तुला.
बनव.
तू चहा नाही पित ना?
करते.
चहा पण नाही पित आणि कॉफी पण नाही पित राज, खरं सांगायचं म्हणजे. पण राजचं खूप वेगळंच असतं. दूध बिस्किट त्याला फक्त खायला आवडतं आणि जे काही कपामध्ये दूध राहिलेलं असतं ना, ते जर प्यायचं म्हटलं तर खूप जीवावर येतं, म्हणजे त्याला खूप रडायला येतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे इतकं रडतं ना तो, जसं काही त्याच्या आवडीचं काहीतरी म्हणजे न असं करतो ना, जसं की त्याच्या न आवडीचं काहीतरी आहे आणि त्याच्यावर आपण खायला जबरदस्ती करतोय खूप, असं काहीतरी करतो, तो खूप रडतो. जसं की त्याला जेवण वगैरे करायचं नसतं आणि आपण तेव्हा जेव्हा त्याच्यावर जबरदस्ती करतो ना जेवण वगैरे करतो, थोडक्यात तसंच करतो. तर मी ठेवलं आहे माझ्यासाठी चहा इथेच, थोडंसं मूड ठीक नव्हतं आणि फ्रेश काहीतरी आणखीन वाटावं म्हणून त्याच्यासाठी एक तरी चहा खूप स्किप करत असते मी, पण म्हणलं आज पिऊयात वगैरे, तर इच्छा झालेली माझी. इकडे बनतोय माझा चहा, झालेला आहे. गरम गरम अद्रकवाला चहा. तर मला आज किचन वगैरे पण आवरून घ्यायचं, सगळं क्लीन स्वच्छ करून. चला तर मग फॅमिली, आपला आता चहा रेडी झालेला आहे.
हाय
आता आम्ही चहा वगैरे घेणार आहोत. तर हा स्माइलीचा कप आहे, मला खूप आवडतो स्माइली. माझी चहा तर प्यायची जास्त इच्छा नसते, पण जेव्हा कधी या कपाला बघते ना तेव्हा खूप इच्छा होते. असं वाटतं की यामध्ये चहा प्यावं आणि आपण पण याच्यासारखी सुंदर अशी स्माईल करावी, है ना राज?
हो.
जसं की माझा नेहमीचाच डायलॉग, गेलेला क्षण परत येत नाही म्हणा, त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझाही कॉफी कप जो आहे ना, जसा आनंदी आहे ना तसं तुम्हीही आनंदी राहा.
कुठलं बिस्किट आहे? कुठलं बिस्किट आहे राज हे? Crack jack. तर मला चहासोबत क्रॅक जॅक आणि मारीगोल्ड बिस्किट खूप आवडतं आणि राजला फक्त क्रीमचं आवडतं, त्यातलं पण फक्त क्रीम क्रीम खायला आवडते. आणि मला बिस्किट पण जास्त नाही, 2 ते 4 बिस्किट फक्त हाफ चहासोबत आवडतात. तर इथे घेतोय आपण आता चहा बिस्किट. तुझं काय झालं वेगळं?
मला खायचे बिस्किट.
नाही खायचं तुला, तू दूध तसंच ठेवतस त्या बिस्किटमधलं.
संपू टाकतो.
तर राजला मी इथे पाणी आणून दे म्हटलं होतं, तर राजने आहे ते पण बॉटलमधलं पाणी खाली सांडलेलं होतं. मी त्याच्यावर सॅड झाली, आता मी त्याच्याशी बोलणार नाही आहे.
मम्मा, मम्मा, आज कुठे जाणार आहेस? मम्मा, आज कुठे जाणार आहेस? मम्मा, आज कुठे जाणार आहेस? बोल.
तर बघा आता खूप साऱ्या गप्पा गोष्टी तर राजसोबत झालेल्याच आहेत. त्याच्याशी मी थोड्या वेळ गप्पा वगैरे मांडले आणि तो नंतर सॉरी वगैरे मम्मा म्हटल्यानंतर मी ऐकतो का असं पाणी वगैरे नाही सांडत बोलला. तर त्यानंतर आम्हाला करायचं होतं आज पिंक कलरची चप्पा.
चप्पा.
पिंक कलरची चप्पा आहे ना?
हां.
पिंक कलरची चप्पा, पिंक कलरचा पराठा आहे म्हणून हा तिखटवाला असं बोलतो राज. तर इथं मी आता करत आहे पीठ पराठा. तर याच्यासाठी मी सगळं काही साहित्य घेतलेलं आहे जे मला लागणार होतं ते. इथे गव्हाचं पीठ वगैरे इथे मी घेतलेलं होतं आणि गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मला जे काही साहित्य लागणार होतं ते सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर इकडे मिक्सरचं भांडं वगैरे घेऊन जे काही बीट होतं ना मी खिसून घेतलेलं ते पण इथे घेतलेलं आहे मी. आता हे मिक्सरला पूर्णपणे फिरून घेऊयात, म्हणजे त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. आणि नंतर ते आहे ना पिठामध्ये मिक्स करून त्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळसर असं मळून नाही घ्यायचं, जसं आपण चपातीसाठी वगैरे घेतो, थोडंसं घट्टसर असं ठेवायचं आहे, जेणेकरून याच्या छान लाट्या वगैरे करता येतील आणि आपला पराठा छान रेडी होईल अशा पद्धतीनं. तर बघू शकतो तशा पद्धतीने मिक्सरची ह्याला प्युरी बनवून घेतलेली आहे. थोडंसं मी पाणी त्यामध्ये ॲड केलेलं होतं आणि नंतर पण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये राहतं ना आपण वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये पण थोडंसं पाणी वगैरे ॲड करून म्हणजे पूर्ण मिक्सरचं भांडं आहे ना ते फिरवून एक तर स्वच्छ पण केलं जातं आणि जे काही आहे ना ते वेस्ट पण होणार नाही, कारण त्याच्यामुळे तर खूप पौष्टिक असा हा आपला पराठा होतो, खूप छान असा होतो.
जर तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ टाक म्हटला तर लवकरात लवकर डिटेलमध्ये पण येईल. हा मॉर्निंगचा टायमिंग होता आणि मला लवकर हे पण पराठा तयार करायचा होता. तर अशा पद्धतीने हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि हे पण पूर्णपणे असं फिरून घेऊन हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. मला जास्त काही एक्स्ट्राचं पाणी वगैरे लागलेलं नाही आहे आणि एकदा जास्त असं पाणी टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असा घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा, जसा की मी घेतलेला आहे. तर 5-10 मिनटं मी आता तेल लावून झाकून ठेवणार आहे आणि नंतर लगेच पराठा बनवायला घेणार आहे. तर छान असं पीठ मळून झालं. 5 ते 10 मिनटं मी त्याला झाकण लावून ठेवलेलं होतं वरती ताट झाकून. पीठ पण छान असं मऊ झालेलं आहे. तर इकडे मी ठेवलेलं आहे तवा गरम करायला. तर तवा पण छान असा गरम झालेला आहे. तर आता आपण लाटून घेऊयात पराठा. तर जास्त पातळ किंवा जास्त जाड असं पण मी घेणार नाही आहे. जसं तर आपण नॉर्मल चपाती बनवतो ना, त्यापेक्षा थोडंसं मी ते जाड ठेवलेलं आहे. हवं तर तुम्ही पातळही करू शकतो, पण जे चपाती बनवतो ना थोडंसं थिकनेस मी थोडंसं जाड ठेवलेलं आहे. तर मी दोन्ही पद्धतीने केले, एकदम पातळ पण केलं, ते एकदम राजला द्यायचे होते आणि मला थोडंसं जाड पाहिजे होतं, तर मी या पण पद्धतीने बनवलेले आहेत. तर इथे तुम्ही त्याला तेल लावू शकतो किंवा तूपही लावू शकतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तसं बनवू शकतो. तर इथे मी तेल लावलेलं होतं याला. तर गॅसचे फ्लेम आहे ना थोडंसं जास्त करून मी तवा छान असा गरम करून घेतलेला आहे, जेणेकरून खरपूस आपले हे जे पराठे आहेत ना छान असे भाजले जातील. तर आता मी इकडच्या साईडने याला तेल वगैरे लावून घेतलेलं आहे. तर आता मी आता पलटून घेते. तर छान असा आपल्या इकडे पराठा रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी पलटून घेतलेला आहे आणि किती छान असा टम फुगत आहे बघू शकतो. नेहमी मी चपात्या वगैरे पण करत असते ना किंवा रोटी वगैरे बनवत असते ना, तेव्हा पण माझ्या चपात्या किंवा रोट्या अशाच फुगल्या जातात किंवा पुरणपोळी वगैरे, तेव्हा मी खूप आनंदी होते. कोणी माझ्या स्वयंपाकाचं कौतुक करू या न करू, पण मी माझ्या स्वतःचं कौतुक नेहमीच करत असते. पण तरीही मला वाटतं की मला जास्त स्वयंपाक वगैरे जमत नाही किंवा जास्त चपाती पोळी वगैरे असं काही बनवायला जमत नाही, पण मी स्वतःला कुठेतरी खुश करून म्हणते की मी खूप मस्त बनवते आणि आणखीन छान छान जास्त बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे, असं मी स्वतःलाच स्वतःची थाप देत असते. तर अशा पद्धतीने इथे माझा पराठा रेडी झालेला आहे. राजला तर खूप आवडला. तो दही तर जास्त खात नाही, पण त्यांनी आवडीनं दही आणि शेंगदाण्याची चटणी आणि हे पराठा खाल्लेला आहे. आणि नंतर दुपारच्या वेळेस पण त्यांनी फक्त रोल करून याला केचप वगैरे लावून खाल्लेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसं खायचं तसं खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने छान असे माझे इथे पराठे रेडी झालेले आहेत. कसे झाले राज खायला?
छान.
कुठला पराठा हा? पिंक कलरचा?
पिंक कलरचा.
रेड कलरचा?
हा.
तर असं एकदम मऊसूद असं छान पराठा रेडी झालेला आहे. आपण घरी पण नाश्त्यासाठी वगैरे बनवू शकतो आणि जसं की मुलांच्या टिफिनसाठी वगैरे बनवू शकतो. अशा पद्धतीने हा रेडी होतो, पौष्टिक असतो. जास्त याचे बीट वगैरे ना असं खाल्लं जात नाही, लाडू वगैरे बनवला तरी जास्त मुलं खात नाहीत. राज तर खात नाही पर्सनली सांगायचं म्हणजे. आणि असं बीट जर जेवणामध्ये घेतलं ना तरी मुलं खायचा खूप कंटाळा करत असतात. त्यामुळे मी असं काहीतरी आयडिया लावली, कारण पौष्टिक असं त्यांच्यासाठी खाल्लं पण जाईल आणि वेगळ्या पद्धतीने काही आपल्याला करणं ट्राय पण होईल म्हणून. तर अशा पद्धतीने छान असा आमचा इथे पराठा रेडी झालेला आहे.
तर त्यानंतर मला जायचं होतं बाहेर आणि बाहेर वगैरे जाऊन आल्यानंतर ऊन वगैरे खूप होतं, त्यामुळे काही ब्लॉगिंग मी करू शकले नाही, म्हणजे व्हिडिओ वगैरे नाही घेऊ शकली. पण माझं जे काही काम होतं ते मी करून आलेली आहे. आणि दुपारी बनवायची होती खिचडी, तर राजला खिचडी खायची होती दुपारी. तो बोलत होता मम्मा थोडीशी खिचडी बनव, मला खूप खायचं आहे वगैरे असं बोलत होता. आणि मला पण दही खिचडी वगैरे खूप आवडते. तर बाहेरून आल्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये मी इथे एक बनवली खिचडी. तर आजचं आमचं जेवण आहे शेंगदाण्याची चटणी, दही, खिचडी, है ना राज?
हो.
आणि पराठा. तर आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच आमचे राजचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राजच्या प्लेटमध्ये इकडे बनवलेलं होतं विही, तर मीही माझ्या ताटामध्ये असंच काहीतरी बनवत होती, पण ते थोडंसं दही ना खूप पातळ झालेलं होतं, त्याच्यामुळे ना मी काय नाही बोलू शकली. पण राजने बोलला मम्मा इथे माझं नाव काढ वगैरे, तर इथे राजचं नाव काढून त्याला दिलेलं आहे. तर भेटूयात पुन्हा अशाच एका छान नवीन व्हिडिओमध्ये, है ना राज?
हो.
Bye bye, Take care.
Take care.